पुण्यात दहशतवाद विरोधी पथकाकडून छापेमारी करण्यात आली. पुण्यातला कोंढवा परिसर आणि इतर 20 ठिकाणांवर ATS कडून छापेमारी करण्यात आली. काल मध्यरात्री या धाडसत्राला सुरुवात झाली. तर आज सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती. 2022 मध्ये झालेल्या अतिरेक्यांवरील कारवाईनंतर काही लिंक सापडल्यानं हे धाडसत्र राबवण्यात आलं. तर पुण्यामध्ये दहशतवाद विरोधी पथकाचं हे धाडसत्र पाहायला मिळालं. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात ATS कडून छापेमारी करण्यात आली. एकूण 20 ठिकाणांवर ATSनं छापेमारी केली. कोंढवा, खडक, खडकी, वानवडी आणि भोसरी परिसरात ही छापेमारी केली. एकूण 18 संशयितांची ATS कडून चौकशी करण्यात आली. संशयितांकडून 18 मोबाईल आणि 10 लॅपटॉप तपासासाठी जप्त केलेत. 2023 मध्ये ATSनं 2 संशयित अतिरेक्यांना ताब्यात घेतलं होतं. यात ATSला या 2 आरोपींकडून बॉम्ब बनवण्याचं साहित्य मिळालं. बॉम्ब कसा बनवला जातो याचा एक फॉर्म्युला देखील ATSनं जप्त केला होता. संशयित अतिरेक्यांनी फायरिंगची देखील ट्रेनिंग घेतली होती. अतिरेक्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका देखील घेतल्याचं उघड झालं. याच कोंढवा परिसरात हे संशयित अतिरेकी भाड्यानं राहायचे. दोन्ही दहशतवाद्यांच्या संपर्कात असलेल्या 18 जणांची चौकशी करण्यात आली. सर्व संशयितांवर गेल्या 2 वर्षांपासून ATSनं पाळत ठेवली होती.